मंगळसूत्रात काळे मणी का असतात माहिती आहे का? हिंदू संस्कृतीत मंगळसूत्र हे फक्त दागिना नाही, तर वैवाहिक जीवनाचे प्रतीक आहे. त्यातील काळे मणी म्हणजे blackbeads मुख्यतः दोन कारणासाठी असतात. पहिले, नकारात्मक ऊर्जेचं संरक्षण करण्यासाठी, जसं काळा रंग नजर, दृष्ट, जादूटोणा यांसारख्या निगेटिव्ह एनर्जी शोषून घेतो अशी श्रद्धा आहे. त्यामुळे ते नववधूला तिच्या पतीच्या आयुष्यावर येणाऱ्या कोणत्याही अनिष्ट शक्तींपासून वाचवतं. दुसरी गोष्ट, वैवाहिक बंधन मजबूत करणं. काळे मणी तुळशी किंवा अग्निकण यापासून बनवले जातात, जे शनी आणि राहुकेतूच्या दुष्परिणामांपासून रक्षण करतात असं मानलं जातं. यामुळे दाम्पत्यांच्या नात्यात स्थिरता आणि सौख्य येते. यामागे शास्त्रीय कारण आणि कथाही आहे. प्राचीन काळी ऋषीमुनी घरगुती जीवन, स्त्री पुरुषांचे मनोधैर्य आणि शरीरातील ऊर्जा यांचा अभ्यास करत. त्यानुसार त्यांनी सांगितले की स्त्रीमध्ये प्राणशक्ती म्हणजे जीवनशक्ती अधिक सूक्ष्म आणि संवेदनशील असते. विवाहानंतर तिच्यावर अधिक नजर, अपेक्षा आणि भावना केंद्रित होते. या भावनिक ऊर्जेमुळे स्त्री अस्थिर होऊ नये, तिचं रक्षण व्हावं म्हणून त्यांनी एक उपाय सांगितला, काळे मणी असलेलं रक्षण सूत्र. एका कथेनुसार एकदा माता पार्वतीला मोठा नजरदोष लागला. पर्वताच्या लोकांनी तिच्या सौंदर्याचं सतत कौतुक केलं होतं. त्या नजरेमुळे तिचा तेजोबल थोडा क्षीण झाल्याचे भगवान शिवांना जाणवले. तेव्हा शिवजींनी तिला काळ्या मण्यांची माळ अर्पण केली आणि म्हणाले की हे काळे मणी नकारात्मक शक्ती आणि नजर शोषून घेतात. जिच्या गळ्यात हे मणी राहतात तिच्या आयुष्य ऊर्जेला कोणत्याही वाईट शक्तीचा स्पर्श होत नाही. ही माळ म्हणजेच स्त्रीच्या वैवाहिक जीवनाचं रक्षण करणारे मंगळसूत्र अशी श्रद्धा निर्माण झाली. एवढंच नाही तर काळे मणी शरीराला स्वल्प कंपनी देतात, जी तणाव कमी करतात असं मानलं जातं. त्यामुळे मंगळसूत्रातील काळे मणी हे फक्त दागिना नाहीत, तर संरक्षण, सौभाग्य, स्थिरता आणि पतीपत्नींच्या बंधनाचे रक्षण या चारही गोष्टींचे प्रतीक ठरले. याही व्यतिरिक्त काळ्या मण्यांविषयी तुम्हाला विशेष माहिती आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा.